Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक 3 उद्योजकतेचा विकास या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. हे तिसऱ्या प्रकरणावरील प्रश्न उत्तर आहेत. पहिलं आणि दुसरं प्रकरण यावरील स्वाध्याय सोडवलेला आहे. ते व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा, तिथे तुम्हाला मिळतील. चला तर तिसऱ्या प्रकरणावरील प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. या प्रकरणावर एकूण 7 प्रश्न आहेत. 7 प्रश्नांची उत्तर एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे 3 भाग केले. पहिल्या भागात पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न सोडवला. दुसऱ्या भागात चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवला. हे दोन्हीही व्हिडिओ या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. आज आपण तिसऱ्या भागामध्ये सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न क्रमांक 6, खालील प्रश्न सोडवा. 1. उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2. उद्योजकता विकास कार्यक्रम स्पष्ट करा. पहिला प्रश्न, उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तरामध्ये एकूण 8 वैशिष्ट्ये आहेत आणि त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण पण करायचं आहे. उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये: 1. नाविन्यपूर्ण. 2. आर्थिक कृती. 3. संघटनेची बांधणी. 4. सर्जनशील कार्य. 5. व्यवस्थापकीय कौशल्य आणि विकास. 6. कौशल्यपूर्ण व्यवस्थापन. 7. जोखीम पत्करणे. 8. रिक्त भरण कार्य. आता या मुद्द्यांचं सविस्तर आपण विश्लेषण करूया. 1. नाविन्यपूर्ण. उद्योजकता म्हणजे नवीन कल्पनांचा किंवा उपक्रमांचा शोध होय. नवीन वस्तूंसाठी नवीन बाजारपेठ शोधणे आवश्यक असते. ग्राहकांच्या आवडीनिवडीत काळानुसार फरक पडतो, बदल होतो. म्हणून ग्राहकांना समाधान देण्यासाठी उद्योजकतेमध्ये संशोधन व विकास महत्त्वाचा असतो. 2. आर्थिक कृती. ग्राहकांच्या गरजेनुसार उद्योजक नवीन उत्पादन करतो. मानवी गरजा भागवणे व त्यांना चांगले राहणीमान देणे ही उद्योजकाची मूळ भावना असते. ही एक योजनाबद्ध कृती असते जी उद्योजकाच्या ज्ञान व कौशल्यावर आधारित असते. म्हणून उद्योजकता हे एक आर्थिक कार्य आहे. 3. संघटनेची बांधणी. संघटन बांधणीमध्ये वेगवेगळ्या उत्पादन घटकांना एकत्र आणण्याचे कार्य होते. नवीन उत्पादनासाठी विविध घटक एकाच छताखाली करण्याचे कार्य उद्योजकाला करावे लागते. 4. सर्जनशील कार्य. उद्योजकाला उत्पादनामध्ये नवनिर्मिती करणे हे मोठे आव्हान असते. म्हणून उद्योजकतेमध्ये सर्जनशीलता हा महत्त्वाचा भाग आहे.
5. व्यवस्थापकीय कौशल्य आणि विकास. उद्योजकाला यशस्वी होण्यासाठी जास्त नफ्यापेक्षा नवीन काहीतरी करण्याचा ध्यास असला पाहिजे. उद्योजकतेमध्ये नेतृत्व आणि व्यवस्थापकीय कौशल्य हे सर्वात जास्त महत्त्वाचे पैलू आहेत. उद्योजकाकडे नेतृत्व आणि व्यवस्थापनाची क्षमता असायला हवी. 6. कौशल्यपूर्ण व्यवस्थापन. उद्योजकाचे यश संघटनेच्या व्यवस्थापनावर अवलंबून असते. उद्योगधंद्याविषयीचे व्यवस्थापन आणि कुशल व्यवस्थापक यांच्यामुळे उद्योजकतेचे कार्य यशस्वी होते. 7. जोखीम पत्करणे. अनिश्चितता हा न मोजता येणारा धोका असतो, ज्याचा विमा उतरवला जात नाही. उद्योजक हे उत्पादनाचे धोके पत्करणारे अभिकर्ते असतात. 8. रिक्तभरण कार्य. उद्योजकतेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे रिक्तभरण करणे. रिक्तभरण म्हणजे उणिवा कमी करणे. उत्पादन कार्याच्या ज्ञानाविषयी असणारी कमतरता आणि त्यातील पोकळी भरण्याचे काम उद्योजकाला करावे लागते. दुसरा प्रश्न, उद्योजकता विकास कार्यक्रम स्पष्ट करा. उत्तर, उद्योजकता विकास कार्यक्रम म्हणजे असा कार्यक्रम की जो एका व्यक्तीस उद्योगाची प्रेरणा, कौशल्यप्राप्ती आणि क्षमता वाढवण्यास आणि आपली उद्योजकाची भूमिका प्रभावशालीपणे पार पाडण्यास मदत करतो. 1970 साली गुजरात इंडस्ट्रियल इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनने उद्योजकता विकास कार्यक्रमाचे प्रायोजकत्व स्वीकारले. तेव्हापासून म्हणजे 1970पासून उद्योजकता विकास कार्यक्रमाची सुरुवात झाली. उद्योजकता विकास कार्यक्रम ही एक अशी योजना आहे ज्याद्वारे उद्योजकातील सुप्त गुण विशेषत्वाने शोधले जातात. नवीन उद्योगाची जोखीम घेण्यास प्रेरित केले जाते. समूहाच्या व्यवस्थापनेचे प्रशिक्षण आणि उद्योगाच्या सुरुवातीला येणारी जोखीम याविषयी सर्व मार्गदर्शन या कार्यक्रमाअंतर्गत केले जाते. उद्योजकता विकास कार्यक्रमाची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. 1. औद्योगिक विकासाला वेग. उद्योजकता विकास कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट देशाच्या औद्योगिक प्रगतीला अधिक चालना देणे. त्यासाठी प्रशिक्षण व शिक्षण यांचे आयोजन करून कार्यरत असलेल्या उद्योजकांमध्ये क्षमता, कौशल्य व हुशारी म्हणजेच बुद्धिचातुर्य विकसित करणे. उद्योजकता विकास कार्यक्रमाची मदत अर्थव्यवस्थेच्या सामाजिक व आर्थिक विकासाची गती वाढवण्यास व स्थानिक प्रदेशातील उपलब्ध संसाधनांचा पुरेपूर वापर करण्यास होतो. 2. उपलब्ध साधनांचा योग्य वापर. दुसरे महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे उपलब्ध नैसर्गिक संसाधने, यंत्रसामग्री, मनुष्यबळ यांचा पर्याप्त वापर होईल याकडे विशेष लक्ष देणे. तसेच कच्चा माल व इतर साधनसामग्री यांचा अपव्यय टाळणे व उत्पादन खर्च कमी करणे. तसेच उपलब्ध संसाधनांची बचत करून भविष्यातील उत्पादनासाठी त्याचा वापर करणे व अधिक नफा मिळवणे.
3. मागासलेल्या प्रदेशाचा विकास आणि समाजातील दुर्लक्षित समूहाची आर्थिक स्थिती सुधारणे. देशाचा समतोल आर्थिक विकास होण्यासाठी देशातील जो प्रदेश मागासलेला आहे त्या भागांमध्ये उद्योग व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणे आवश्यक असते. त्यासाठी उत्तेजना देणे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट असते. तसेच समाजातील दुर्लक्षित समूह म्हणजेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या लोकांना विशेष उत्तेजन देऊन कर्जपुरवठा करून उद्योजक बनण्यास प्रवृत्त केले जाते. त्यामुळे समतोल आर्थिक विकास व सर्व भागात रोजगार संधी निर्माण होतात. 4. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. उद्योजकता विकास कार्यक्रमाचे महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे देशात अधिकाधिक रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे आहे. देशामध्ये नोकरी मागणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे तयार करणे हे या कार्यक्रमाचे ध्येय असते, कारण एक उद्योजक तयार झाल्यास तो अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत असतो. 5. लहान आणि मध्यम स्वरूपाच्या उद्योगांचा पाया भक्कम करणे. उद्योजकता विकास कार्यक्रमाचा मुख्य भर लहान व मध्यम उद्योग अधिक सक्षम करणे, नवीन उद्योजक तयार करणे, त्यांच्यामध्ये धाडस, कौशल्य, व्यवस्थापकीय ज्ञान वाढवणे आणि त्याद्वारे लहान आणि मध्यम उद्योगांचा पाया अधिक मजबूत करणे हा असतो. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. उद्योजक संकल्पना स्पष्ट करा. उद्योजकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2. उद्योजक संकल्पना स्पष्ट करून उद्योजकाची कार्य स्पष्ट करा. आता इथे उद्योजक संकल्पना दोन्हीही प्रश्नामध्ये विचारलेली आहे. 1. उद्योजक संकल्पना स्पष्ट करा. उद्योजकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, व्याख्या. वेबस्टर शब्दकोशानुसार उद्योजक एक अशी व्यक्ती आहे जी पैसे मिळवण्यासाठी व्यवसाय सुरू करते आणि जोखीम पत्करण्यास तयार असते. उद्योजक हा ध्येयवादी, नवनिर्मितीकार, नाविन्याचा शोध घेणारा व उत्पादनासाठी नवतंत्रज्ञान उपयोगात आणणारा व्यावसायिक असतो. उद्योजकाची वैशिष्ट्ये, 8 वैशिष्ट्ये आहेत. इथे मुद्दे पाहूया आणि त्याचं स्पष्टीकरण पण करायचं आहे. 1. बौद्धिक क्षमता. 2. भविष्यातील दूरदृष्टी. 3. कठोर परिश्रम. 4. तांत्रिक ज्ञान. 5. संज्ञापन कौशल्ये. 6. उच्च आशावादी. 7. जोखीम घेणे. 8. आत्मविश्वास. 1. बौद्धिक क्षमता. बौद्धिक क्षमतेच्या अनुरूप शहाणपणा आणि कल्पक विचार करता येणे आवश्यक आहे. उद्योजकात हुशारी आणि नवीन काहीतरी निर्माण करण्याची क्षमता असायला हवी. हे सामर्थ्य त्याला योग्य निर्णय घेण्यास मदत करते. 2. भविष्यातील दूरदृष्टी. उद्योजकाला चांगली दूरदृष्टी हवी. त्याला भविष्यातील बाजारातील विकास आणि बाह्य पर्यावरणाविषयी माहिती असायला हवी, तरच बाजारातील परिस्थितीनुसार आणि बदलांनुसार योग्य निर्णय तो घेऊ शकतो.
3. कठोर परिश्रम. यशस्वी उद्योजक नेहमी कठोर मेहनत घ्यायला तयार असतो. कुठल्याही जोखमीच्या कामाच्या सुरुवातीला उद्योजकाने कंटाळा न करता कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता असते. 4. तांत्रिक ज्ञान. उद्योजकाला वस्तू आणि त्याचे उत्पादन कसे करावयाचे याचे पुरेसे तांत्रिक ज्ञान आवश्यक असते. वेळोवेळी बदलत्या काळानुसार बदलणारे तंत्रज्ञान आत्मसात करून त्याला बाजारपेठेशी संलग्न असावे लागते. 5. संज्ञापन कौशल्ये. संज्ञापन कौशल्याचा संबंध माहितीच्या प्रभावी देवाणघेवाणीशी असतो. उद्योजक हा अनेक वेगवेगळ्या मंडळींबरोबर संपर्क करीत असतो, जसे ग्राहक, पुरवठादार, उधारी देणारे, कर्मचारी, सरकारी कार्यालये इत्यादी. 6. उच्च आशावादी. उद्योजकाने नेहमी सर्व कार्यांमध्ये सकारात्मक विचार केला पाहिजे. त्याने नेहमी आशावादी असावे. 7. जोखीम घेणे. उपलब्ध संधी व समोर येणारी नवीन आव्हाने यासंबंधी पूर्ण सारासार विचार करून जोखीम स्वीकारण्याची तयारी उद्योजकाची असायला हवी. 8. आत्मविश्वास. उद्योजकामध्ये आपण निश्चित केलेली उद्दिष्टे व ती पूर्ण करण्याचा मार्ग याबद्दल पूर्ण आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. आत्मप्रेरणेमुळे आत्मविश्वास दृढ होतो. दुसरा प्रश्न, उद्योजक संकल्पना स्पष्ट करून उद्योजकाची कार्ये स्पष्ट करा. उत्तर. व्याख्या. वेबस्टर शब्दकोशानुसार उद्योजक एक अशी व्यक्ती आहे जी पैसे मिळवण्यासाठी व्यवसाय सुरू करते आणि जोखीम पत्करण्यास तयार असते. उद्योजक हा ध्येयवादी, नवनिर्मितिकार, नाविन्याचा शोध घेणारा व उत्पादनासाठी नवतंत्रज्ञान उपयोगात आणणारा व्यावसायिक असतो. उद्योजकाची कार्ये, 7 कार्ये आहेत, त्याची स्पष्टीकरणासहित लिहायची. आता मुद्दे पाहू. 1. नाविन्य. 2. उद्दिष्टांचे निर्धारण. 3. बाजाराचा विकास. 4. नवीन तंत्रज्ञान. 5. चांगले संबंध. 6. निधीची उपलब्धता. 7. निर्णय क्षमता. 1. नाविन्य. नवनिर्मितीमध्ये नवीन उत्पादने तयार करणे किंवा एखाद्याने या आधीच ज्या गोष्टी तयार केल्या असतील त्यामध्ये नवीन पद्धत शोधणे या कार्याचा समावेश होतो. 2. उद्दिष्टांचे निर्धारण. उद्योजकाला आपल्या व्यवसायासंबंधी प्रमुख व दुय्यम ध्येये तसेच उद्दिष्टे निश्चित करावी लागतात. 3. बाजाराचा विकास. बाजारपेठेमध्ये आपल्या मालाला अधिक मागणी मिळावी यासाठी उद्योजक वेळोवेळी प्रयत्न करतो. ग्राहकाच्या मागणीकडे त्याचे बारीक लक्ष असते. विक्री वाढावी म्हणून बाजारपेठ संशोधन केले जाते. 4. नवीन तंत्रज्ञान. जागतिक स्तरावर सतत नवीन तंत्रज्ञान येत असते. आपल्या व्यवसायात असे नवे तंत्रज्ञान आणणे आवश्यक असते. 5. चांगले संबंध. वरिष्ठ अधिकारी, दुय्यम अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांच्या कार्यक्षम संबंधावर उद्योजकांचा विकास अवलंबून असतो. 6. निधीची उपलब्धता. उद्योजकाला उद्योग सुरळीत चालण्यासाठी व यशप्राप्तीसाठी आर्थिक निधी उपलब्ध करणे, त्याचे विविध मार्ग शोधणे आवश्यक असते.
7. निर्णय क्षमता. उद्योजकाला संधी पाहून योग्य वेळी योग्य निर्णय घेणे आवश्यक असते. निर्णय घेण्यापूर्वी उद्योजकाने साधक बाधक अशा सर्व बाबींचा विचार केला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी, आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. या चॅनलवर मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर अपलोड केलेले आहेत. तसेच बोर्ड प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका या देखील तुम्हाला पाहायला मिळतील. आवडलेले व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.